ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फुल विक्रेत्यांच्या काही समस्या असून लवकरच त्या सोडवण्यात येतील असं आश्वासन शिवसेनेचे कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी फुल विक्रेत्यांना दिलंय. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी अरविंद मोरे यांनी फुल विक्रेत्यांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटनेचे अध्यक्ष काशीनाथ नरवडे, मधुकर माशेरे, अतुल धुमाळ, सचिन सईद, बाळासाहेब गायकवाड, खंडू हपाळे, गणेश मुळे, मोहन यादव, जयेश धानगे आदी पदाधिकारी, सदस्य आणि फुल विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदारकीच्या निवडणुकीचे पडघम सुरू असून महायुतीच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेतून तर भिवंडी लोकसभेतून केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांच्या प्रचाराचा एक भाग म्हणून फुल विक्रेत्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन यावेळी केलं असल्याचं अरविंद मोरे यांनी सांगितलंय. तर फुल विक्रेत्यांच्या काही समस्या आहेत. फुल विक्रेत्यांसाठी बांधण्यात येत असलेल्या इमारतीच्या प्लॅन पासची समस्या असून याबाबत खासदार श्रीकांत शिंदे, कपिल पाटील, मंत्री रवींद्र चव्हाण, केडीएमचे आयुक्त इंदुराणी जाखड यांच्याशी चर्चा केली आहे. या संदर्भात खालच्या कोर्टात, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा निर्णय व्यापारी संघटनेच्या बाजूनेच लागलाय. त्यामुळे लवकरात लवकर हा प्लॅन पास होऊन फुल विक्रेत्यांना गाळे उपलब्ध होतील. या ठिकाणी एका मार्केटला महापालिकेने सील लावले आहे, मात्र तरी देखील मार्केट सुरू असून काही संघटना यामध्ये काळबेळ करून भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप अरविंद मोरे यांनी केलाय.
खासदारकीचे निवडणुकीचे पडघम चालू आहेत. आमचे संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब हे खासदारकीला कल्याण आणि भिवंडी लोकसभेतून उभे आहेत. त्यांच्या प्रचाराचा एक भाग म्हणून फुल विक्रेत्यांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन करायला या ठिकाणी उपस्थित झालो. फुल विक्रेत्यांना दोन्ही महायुतीच्या आमच्या उमेदवारांना प्रचंड प्रचंड मतांनी विजय करायचं आवाहन करण्यासाठी मी खास आलो होतो. त्याचबरोबर या ठिकाणी फुल विक्रेत्यांच्या काही समस्या आहेत, हे प्लॅन पासच्या प्रमुख समस्या आहेत. या प्लॅन पास संदर्भामध्ये खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कपिल पाटील साहेब आणि केंद्रीय मंत्री कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वतः आयुक्त इंदुराणी जाखड मॅडमशी ह्या प्लॅन पास संदर्भात चर्चा केलेली आहे.
ह्या संदर्भामध्ये खालच्या कोर्टात, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टातसुद्धा निर्णय जो आहे तो आमच्या व्यापारी संघटनेच्या बाजूने लागलेला आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर हा प्लॅन पास होऊन इथल्या फुल विक्रेत्यांना लवकरात लवकर या ठिकाणी गाळे तयार व्हावेत म्हणून आग्रहाने या ठिकाणी सांगण्यामध्ये आलो होतो की ज्या पद्धतीने प्रोग्रेस चालू आहे हे फुल विक्रेत्यांना सांगणं अत्यावश्यक होतं. आणि काही संघटना ज्या आहेत, म्हणजे आता आपल्याला सांगितलं तर या ठिकाणी एक मार्केट आहे, त्याला सील लागलेलं आहे, महापालिकेने सील लावलं आहे, तरीसुद्धा मार्केट चालू आहे. मग याच्यामध्ये जे काळेबेरे चालू आहे, कोण याच्यामधला काळेबेरे भ्रष्टाचार करतोय? सील झालेलं मार्केट चालू असताना बाकीच्या ह्याच्यामध्ये महापालिका हायकोर्टात जाते, सुप्रीम कोर्टात जाते, डबल ढोलकी पद्धतीने मुवमेंट महापालिकेने करू नये ना. Market A P M C बांधून देत आहे, तुम्ही तुमच्या अटी शर्ती, महापालिकेची जागा आहे काय अटी शर्ती टाका, महापालिकेच्या अटी शर्ती ए पी एम सी मान्य करायला तयार आहे आणि आमचे व्यापारीसुद्धा करायला तयार आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही आहे महापालिकेला. पण महापालिका समोर न येता हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा अशा पद्धतीने महापालिकेसुद्धा विरोध करू नये. काही जे आहे झालेले शुक्राचार्य आमच्या व्यापारी ह्याच्यामध्ये आहेत ते महापालिकेच्या आयुक्तांना, त्या मालमत्ताच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी विरोध दाखवतात आणि विरोध दाखवल्यामुळे हा प्रश्न जो साधा प्रश्न होता तो या ठिकाणी ग्रहण प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे हा साधा प्रश्न सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. त्यामुळे अशा पद्धतीने व्यापाऱ्यांनी वागू नये हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.